रामकृष्ण हरी. शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त. <clears throat> असेच राहा. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे का मी आज एक व्हिडिओ पाहिला. एका एका ताईने व्हिडिओ टाकलेला आहे असा, तिने तिने ते याच्यामध्ये टाकलेला आहे बा, जोकमध्ये, मजाकमध्ये. पण मग काही काही ना तो सिरियस धरला का बा खरंच मुलगी एवढ्या आईबापाला सोडून येते, एवढ्या नातेवाईकाला सोडून येते, सून म्हणजे मुलगी म्हणजे सून, तर एकटी येते बा आपल्या घरी ती एवढ्या नातेवाईकांमधून. मग त्या मुलीने थोडंसं मजाकमध्ये व्हिडिओ टाकेले बा, तुम्ही येताना मला एकटे पाहायला आले, काय अजून आम आपल्या म्हणजे शुद्ध मराठी भाषेमध्ये सांगते, साखरपुड्याला पाचशे लोकं आणले, लग्नाला हजार लोकं आणले, पण मी तुमच्याबरोबर येताना एकटीच आले. मग ती स्वतःला वाघीण समजती, मी स्वतः आले बा एकटी. तर त्या ताईने मजाकमध्ये टाकला आहे तो व्हिडिओ जोक म्हणून एक. पण काही काही नाही एकदम खरं धरून घेतलं ना हो, त्यांना वाटतं खरंच खरंच एकटी मुलगी येते बा, एवढ्यांना सोडून येते. मग ती आपण तर एवढे लोकं जायला राहतो तिला घ्यायला, ती एकटी येते, ती खरंच ती वाघीण आहे का वाघीण? अगं बाई, ती वाघीण नाही म्हणून तर वाघाला आणि वाघिणीला घाबरत्या ना सगळे. मग ती वाघीण नाही, ती चांगलीच वाघीण राहती. ती एकटी येती आणि एवढ्या मुलाकडच्या ना एवढ्याला बी घाबरती ती, सगळ्यांना घाबरवती ती, तळ पार तळपायापासून तर डोक्यापर्यंत थरथर करत करायला लावती सगळ्यांना ती. जसं ती म्हणाल तसं, जसं वाघ कसा उभा राहिले समोर पार इकडं मुती ती माणसाला, तसा तो होय, तशी ती वाघीण आहे. का का तिच्या थोडंसं जरी विरोधात जर झालं ना, ती वाघीण आहे ना पार नेऊन बसवी ती कुठची कुठं मुलाकडच्यांना. तर ती वाघीण आहे म्हणून ती म्हणती मी वाघीण आले तुमच्या संग, एकटीच आले. तर ती मग मग एकटी का आली आम्हाला पण माहिती आहे ना तू वाघीणच आहे म्हणून, म्हणून तर तुला मुलाकडचे सगळे घाबरते ना बाई. हां, पण मग काही लोक काय वाटतं कसं काय मग ती आपल्या ते इथं एकटी येती, तिच्या आईबाप तिला एकटीला सोडत्या, मग आपण तर चांगलं तिला सांभाळायला पाहिजे, आपण तिला चांगलं तिच्या पुढं पुढं केलं पाहिजे, सगळं काम आपणच करून घ्यायचं, वाघीण फक्त शोला उभी करून ठेवायची, शो शो म्हणून. तर बरोबर आहे, मग तिला उभं करून ठेव, शोला उभं करून जर ठेवलं तर ती शो म्हणूनच उभी राहणार ना. आणि तिला काही काम सांगितलं म्हणजे ती दारकळ्या फोडणार, मग ती धमक्या देणार आपल्याला.
अशी वाघीण राहती. वाघीण सोपी नाही आहे. नुसती म्हणायला आपल्याला एक शब्द म्हणायला सोपा गेला तर ती वाघीण एकटी आली आपल्या घरी, पण ती एकटी नाही आली, ती वाघिणीचं रूपच घेऊन आली. ती तुम्हाला बेवाडायलाच आली आणि तुम्हाला बेवाच लागतं. ती जसं म्हणाल तसंच तुम्हाला राहावं लागतं, एवढं लक्षात ठेवा. सून म्हणजे काही सोपी नाही आहे. सून म्हणजे ही खरी वाघीण आहे, खरी वाघीण आहे ती. जी खरी ती ती वाघीण जी राहती ना, ती तरी कधीतरी दिसती, कुठंतरी दिसती, पण ही वाघीण आपल्याला दरवट दररोज दिसती, दररोज तिच्या धाकात राहावं लागतं आपल्याला. ती तरी खरी वाघीण तर तिकडं जी राहती ना ती ओरिजिनल, तर ती फक्त कधीतरी दिसती किंवा टी व्हीवर मोबाईलवर दिसती, कधी ऐकायला भेटतं अमक्या गावाला वाघ आला, तमक्या गावाला वाघीण आली. पण ही जी आपल्या घरात आपण पैसे देऊन आणायला राहते ना वाघीण, ती मात्र चांगली डरकाळ्या फोडी ती. ती जसं म्हणलं तसंच, बैस म्हणलं तर बैस, उठ म्हणलं तर उठ करायला लावती ती. अशी वाघीण राहते ती. तर समजून घ्या तुम्ही वाघीण म्हणजे काय, याचा अर्थ वाघीण म्हणजे काय हे नक्कीच तुम्ही समजून घ्या आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा. याच्यात माझं काही चुकलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, खरी वाघीण कोण. रामकृष्ण हरी.